इंडिया महाविकास आघाडीची एकत्र परिवर्तन सभा बीकेसीच्या मैदानात पार पडली सतरा तारखेला आणि आता ही सभा संपली आहे. जी सभा संपल्यानंतर हे जे शिवसैनिक, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि काँग्रेसचे कार्यकर्ते, आपचे कार्यकर्ते आता बाहेर पडायला लागलेत. आपण त्यांच्याशी बोलूया नेमकं त्यांच्या प्रतिक्रिया कशा आहेत. काका, उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं का?
हा, चांगलं होतं.
कसं होतं भाषण? ऐकले का सगळी?
ऐकलं ना, ऐकलं, चांगलं बरोबर ऐकले, चांगलं बरोबर वोट देणार आम्ही.
हा. कोणाला वोट देणार?
मशालला देणार, आत्ता पंजाला देणार.
हा, बरं. उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं का?
ऐकले ना, चांगलं बोलले त्यांनी.
बरं बरं. शरद पवारांचा काय मेसेज होता?
एकदम स- पक्का वडील आठवायचे.
बरं. महा महाराष्ट्रात किती जागा येतील महाविकास आघाडीच्या?
महाराष्ट्र कमीत कमी थर्टी सीट आपल्या येणार.
Thirty seat.
हां, नक्की येणार.
ओके. अरविंद केजरीवालांनी काय मेसेज दिला?
मेसेज असं दिलं की सगळं एकटा करून वोट द्या आपला मार्शलला आणि आतला, असं मेसेज.
हा, काका, सगळी भाषणं ऐकली का?
ऐकलं ऐकलं त्यांनी त्यांच्याकडे
ऐकलं ऐकलंय. बरं, कोणाचं भाषण आवडलं?
उद्धवांचं आणि केजरीवालचं.
बरं, केजरीवालांनी काय मेसेज दिला?
लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मोदींना का?
हा, बर
आजची खरंच परिस्थिती अशी आहे की जी तानाशाही चालू आहे त्या तानाशाहीला खरंच लोकलं गेलं पाहिजे.
बर
जर एखादा एकच नाही ना, देशातले वेगवेगळ्या मंत्र्यांना ते मुख्यमंत्र्यांना तो जेलमध्ये टाकतो, वेगवेगळ्या दोन मुख्यमंत्र्यांना टाकलं, बऱ्याच जे काय त्याला एकच कळतंय की या सगळ्यांना हटवायचं आणि आपण राज्य करायचं.
हा हा
त्यांनी चोवीस बराबर निवडलं होतं. त्यांनी हळूहळू जे काही त्यांचं जे म्हणजे मी केजरीवालचंच वाक्य तुम्हाला सांगतोय की केजरीवालनी सांगितलं की जे काही नेते आहेत त्यांना सगळ्याला जेलमध्ये टाका आणि मग इलेक्शन आणा, म्हणजे तो निवडून येईल.
बर बर बर
पण ते असं होणार नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मताचा हक्क आहे आणि लोकशाहीमध्ये दडपशाही कधीच चालणार नाही.
बर.
वीस तारीख आपण दाखवणार त्यांना.
उद्धव ठाकरेंनी काय मेसेज दिला?
उद्धव ठाकरेंचं साधं आणि सिंपल म्हणणं आहे, गद्दार आहे त्यांना वोट नाही द्यायचा. या गद्दारकीला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जी अस्मिता आहे ती गद्दारांची नाही.
बर,
महाराजांनी जेव्हा गद्दारांना फाशीवर चढवलं, सर सर कलम केलं, तर इकडे जनता हेच करणार आहे.
हा,
उद्धवांचं म्हणणं तेच आहे, जे महाराजांनी केलं तेच तुम्हीच करायचं आहे, फक्त त्यावेळी तलवार नव्हती, आता बोट आहे, बोटाच्या निशाण दाखवायचं आणि त्यांना बाग.
बर. सर, कोणाचं भाषण आवडलं?
सर्वांचं जेवढे व्यासपीठावरती सर्वांचं भाषण आवडलं आणि सगळे त- मनातून बोललेले आहेत म्हणून ते आवडलं, सर्वांचं आवडलं.
बरं, उद्धव ठाकरे, हा बोला बोला.
आणि सर्व आणि सर्व जे बोलले ना ते मनातून बोललेत आणि ते जे आहे ते इथे जेवढे पब्लिक आलेले आहे ते सगळे कष्ट कष्टाळू आणि मनातून आलेले पब्लिक आहे.
भाड्याने वगैरे आलेले नाही तिथे माणसं कोण, हे सर्व शिवसैनिक आहेत.
बर
सगळ्या पक्षाचे जे मिळून आले आहेत ते असं कोणाकडनं पैसे घेऊन किंवा असे कोणी आलेले नाही आहेत, हे एक प्रेमापोटी आलेले आहेत.
बर. उद्धव ठाकरेंनी काय मेसेज दिलाय आता ज- जनतेसाठी?
उद्धव ठाकरेंनी असा मेसेज दिला आहे की प्रत्येकाने जोमाने काम करा. हे महायुतीची जे राज्य आहे ती उलटून आपल्याला काय पालटवायची आहे.
बर. काका, महाविकास आघाडीचे किती खासदार निवडून येतील महाराष्ट्रात?
आता जे ज्या नेत्या लोकांनी सांगितलं, ऐकलं का, ते सर्व लोकांसाठी उपयोगी आणि ते ठाम व्हायला पाहिजे असं आमचं मत आहे.
धन्यवाद काका. अजून अजून काही लोकांशी बोलूया. अजून काही लोक. काकी, भाषण ऐकली का सगळी? सगळी भाषण ऐकली का?
हो हो.
हा? सगळी भाषण ऐकली का काका?
हा, ऐकलं ऐकलं.
कोणाचं भा- भाषण आवडलं?
सगळ्यांचे सगळे प- वक्ते चांगले होते, सगळे चांगले भाषण केले.
हा, काय सांगितलं सगळ्यांनी?
सगळ्यांना एक संदेश दिलेला आणि या मोदी सरकारच्या विरोधात आ-
हा.
भ्रष्ट मोदी सरकारला इकडनं घालवलं पाहिजे. भ्रष्ट सरकारने लोकांना नोकऱ्या दिल्या, बेरोजगारी वाढवलेली आहे, लोकांना खोटे आश्वासन दिली, सगळी महागाई वाढवलेली आहे आणि हा मोदी सरकार खोटं बोलणारे आहे.
भ्रष्टाचारची गॅरंटी त्यांची आहे. त्यांच्याकडे जेवढे भ्रष्टाचार सगळे त्यांच्याकडेच गेले.
केजरीवाल जी ने क्या मैसेज दिया आपको?
केजरीवाल ने मैसेज दिया, मशाल को वोट डालो.
हा. कोणाचं भाषण आवडलं?
सर्वांचंच भाषण.
हा, उद्धव साहेबांनी काय मेसेज
एक नंबर, एक नंबर भाषण.
काय म्हणाले ते?
साहेब बोलला यावेळी मशाल पेटणार, मशाल पेटणार आणि हा, वंडवा पेटणार आणि
हा. काय होणार?
आणि त्यांच्या बुडाखाला लावणार सगळ्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या.
बर. उद्धव साहेबांनी काय मेसेज दिलाय?
अच्छा, उद्धव साहेबांनी जो मेसेज दिलेला आहे जनतेच्या दृष्टीने
की बार मोदी तडीपार,
मोदी तडीपार आणि सर्वांनी मिळून करायचे त्यांना तडीपार.
कोणाचं भाषण आवडलं तुम्हाला? तुम्ही बोला.
उद्धव साहेबांचं पण आवडलं. बोल ना.
उद्धव साहेबांचं पण आवडलं.
केजरीवाल साहेबांचं पण आवडलं आणि शेवटी खडगे साहेबांनी केले ते पण आवडलं.
सर्वांचं आवडलं.
ह्याच्यातून एकच मोठ महत्वाचा बोध आहे की जो हा भ्रष्टाचाराचा भस्मासूर आहे आणि अन्यायाविरुद्ध जो संविधान काढायचं काम चाललेलं आहे हे कुठेतरी नेस्तनाबूत झालं पाहिजे. आणि आज ही महाविकास आघाडी, इंडिया अलायन्स आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय झाला पाहिजे, कारण ही क्रांतीची मशाल आहे. उषा उषा काल होता होता काळरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली.
काय काय मेसेज दिला?
आम्ही असं मेसेज देऊ की आज महाविकास आघाडीची जी सभा झाली त्यामध्ये प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी उत्तम असं लोकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला इतक्या चांग मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला मतदान होईल आणि हा मोदी जो मुंबईमध्ये येऊन जे आमच्यावरती आरोप करत आहेत किंवा ती लोक जे वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला लोकांना भुला थापाला बळी पाडतायत त्यांची बारा वाजून जाणार आहे. आणि हे लक्षात ठेवा, ही गुजरात नाही आहे, हे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्राची जनता, तुम्ही आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं चिन्ह चोरलं, पक्ष चोरला, तुम्हाला सोडणार नाही.
बाळा, कोणाचं भाषण आवडलं?
मला सगळे मला
हा.
बोल.
मला म- मशाल जिंकली पाहिजे.
हा. उद्धव साहेबांचं भाषण ऐकलीस का?
हो.
कसं वाटलं?
आवडलं.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
शरद पवारांनी काय मेसेज दिला?
साहेब आगे बढ़ो.
पवार साहेबांनी आजच्या या महाविकास आघाडीच्या
मीटिंगमध्ये जो संदेश दिलेला आहे आणि जो सर्व पक्षाला एकत्र करून हिटलरशाही गाजवणाऱ्या भाजपाला तडीपार करण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येऊन या ठिकाणी मीटिंग केलेली आहे. कारण की या महाराष्ट्राला कलंक लावण्याचं काम जे भाजपाने केलंय, जे फोडाफोडीचं राजकारण केलंय, कदापि यांना हा महाराष्ट्र मराठी माणूस या भाजपाला माफ करणार नाही. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही.
शरद पवार यांनी काय मेसेज दिलाय तुम्हाला?
पवार साहेबांनी आम्हाला मेसेज दिलाय की इंडिया अलायन्स महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी विजय करून द्यायचा आहे. कारण की जी हिटलरशाही, जी हुकुमशाही या देशामध्ये येऊ पाहत आहे त्याचा कुठेतरी अंत झाला पाहिजे, म्हणून सर्वसामान्यांचं सरकार या ठिकाणी आले पाहिजे असे पवार साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत.
उद्धव साहेबांनी काय मेसेज दिलाय सगळ्या शिवसैनिकांना?
उद्धव साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे की निष्ठा निष्ठा ही महत्त्वाची असते. आज आपलं घर फोडून त्याने जे आपला पक्ष फोडला त्या गद्दारांचा आपण ब बदला घेऊन म्हणजे मशाल हे चिन्ह निवडून जास्तीत जास्त आपण निवडलं पाहिजे. आणि <clears throat> केजरीवाल यांनी एक सांगितलं, तो मेसेज सगळ्यात महत्त्वाचा होता की महाराष्ट्रात मराठी माणसांनी उद्धव साहेबांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आज ह्या जे केजरीवालने हा मेसेज दिला हा खूप मोठा आहे. येणाऱ्या काळामध्ये हा धोका आहे गुजराती लोकांचा आणि हा गुजराती लोकांचा धोका टाळायचा तर आज केजरीवालने जे सांगितलं आहे की प्रत्येक मराठी माणसांनी होणाऱ्या निवडणुकीत मशाला बटनावर बटन दाबून उद्धव साहेबांबरोबर उभं राहिलं पाहिजे. महाराष्ट्राने हे केलंच पाहिजे.
केजरीवाल यांनी म्हणाले की मला जर अटक करायची असेल तर भाजपला मतदान करा, मला माझी सुटका करायची असेल तर आम्हाला मतदान करा. काय काय अर्थ काय त्याचा?
खरोखरच भावनिक आव्हान केजरीवाल सरांनी केलेलं आहे, कारण त्यांनी हे अप्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे की जर मोदींना मतदान केलं तर मोदी नाही तर अमित शहा हे पंतप्रधान बनणार आहेत. अमित शहा यांना पंतप्रधान बनवण्यासाठी त्यांची हुकुमशाही चालू आहे आणि लोकशाहीचा हा आपला देश आहे, तो हुकुमशाहीकडे जर मोदींना च्या गॅरंटीवरती जर कोणी भुललं तर नक्कीच हुकुमशाहीकडे जाईल आणि मग हे इलेक्शन हे या देशातलं शेवटचं इलेक्शन होईल.
उद्धव साहेबांनी काय मेसेज दिलाय?
शिवसेना उद्धव ठाकरेंनी सांगितले की सगळ्यांनी एक राहा आणि मशालीवर चिन्ह ठेवा.
शरद पवार साहेबांनी काय मेसेज दिला सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना?
कसं आहे की एक सांगू इच्छितो आज मीडियाच्या माध्यमातून की मोदींनी किती जरी आटापिटा केला तरी हा महाराष्ट्र शरद पवार साहेबांच्या पाठीशी आहे, उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे, राहुल गांधींच्या पाठीशी आहे. त्यांनी किती जरी मोठे रोड शो करून लोकांची मनं आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तरी ते काय लागू होणार नाही. ही महाराष्ट्राची जनता आहे, त्यांना तोंडावरती पाडल्याशिवाय राहणार नाही. मुंबईमध्ये ज्यांनी जो काय खेळ केलेला आहे, लोकांचे व्यवसाय त्यांनी जे गुजरातला घेऊन गेलेले आहेत, ही खाऊ गोष्ट नाही. आज लोकांच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आज जर मोदी जरी किती मोठ्या याच्यामध्ये फिरत असेल आणि सामान्य लोकांकडे जर त्याचं लक्ष नसेल तर सामान्य जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही कार्यकर्ते आहात म्हणून हा विचार करता, सामान्य जनता हा विचार करेल का?
सर्वजणांना हे मान्य आहे, सर्वांना हे मान्य आहे. आज आम्ही कार्यकर्ते म्हणून हे बघत नाही, आम्हाला पण आज आमचा स्वतःचा कामधंदा आहे, परंतु जनतेच्या विचाराला जर त्या लोकांना जर कुठेतरी विचार न सरणं त्यांनी सोडले असेल तर बीजेपीला आता धडावला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे सत्य गोष्ट आहे.
धन्यवाद. अजून काही कार्यकर्ते आहेत जे आता स- सभेतून बाहेर पडलेले आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमकं अं, कार्यकर्त्यांना भाषण कसे वाटली? काकी, उद्धव साहेबांचं भाषण ऐकलं का?
हो, ऐक.
कोणाचं भाषण ऐकायला आले होते? कोणाचं भाषण ऐकायला आला होता?
सगळे, सर्वांचंच.
कोणाचं भाषण आवडलं?
उद्धव साहेबांचं.
काय मेसेज दिलाय तुम्हाला?
काय आता आम्ही एक नंबरचं बटन दाबून मशालीला मत देणार.
सर, सगळी भाषण ऐकली का?
हो हो.
कोणाचं भाषण आवडलं?
पुन्हा सगळ्यांचं आवडलं ना.
बरं.
हा, बोला बोला.
कुणी मेसेज, काय केजरीवालांनी काय मेसेज दिला लोकांना?
केजरीवालनं खूप चांगला मेसेज दिलेला आहे की जे आपला संविधान आहे त्यांना अं, त्याला आपल्याला वाचवायचं आहे. ते मोस्ट गोष्टी आताच हे माहोलमध्ये.
बरं, उद्धव साहेबांनी काय मेसेज दिलाय?
लोकशाही वाचवायची आहे, आपलं संविधान वाचवायचं असेल तर प्रत्येकाचं मतदान हे योग्य ठिकाणी करायचं आहे. मोदीला पळवण्यासाठी, मोदीला पळव तडीपार करण्यासाठी आपलं मत योग्य ठिकाणी तुम्ही हे करा आणि मशाल आणि आपले जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना विजयी करा असं आवाहन केलेलं आहे.
इंडिया आघाडीचे सगळे नेते एकत्र इथं समोर या. इंडिया आघाडीचे सगळे नेते स- एकत्र आले होते, काय गॅरंटी दिली त्यांनी?
इंडिया अ, आघाडीचे सगळे जे नेते आलेले त्यांनी जी गॅरंटी दिलेली आहे ती गॅरंटी आहे की संविधान वाचवा, देशाला वाचवा. पण आज मी तुमच्या माध्यमातून अ, जनतेला सांगू इच्छिते की माणसा व्यति माणसा व्यतिरिक्त सगळ्यांच्या एक्सपायरी डेट असतात. आज चार जून मोदींची एक्सपायरी डेट आहे, वीस जूनला त्यांची गॅरंटी संपते आणि चार जूनला त्यांची वॉरंटी संपते आणि मोदी तडीपार होत आहेत.
बरं, मग कोण इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असणार?
ते आता आम्ही आता एवढे सांगू, ते आमचे आता इंडिया गठबंधनचे लोक सांगतील, आम्ही फार ज्युनियर आहोत. पण आणि काँग्रेसच्या मते आम्ही जर काँग्रेस विजयी झालो इंडिया गठबंधनमध्ये तर आमचे पंतप्रधान राहुल गांधी असणार आहेत.
बरं, हा बोला.
राहुल गांधी हे आमचे काँग्रेस म्हणून आम्ही आमच्या मताने आमचे राष्ट्रीय नेते आ- हे आहेत राहुल गांधी, तेच पंतप्रधान व्हावे अशी आमची इच्छा आहे.
राहुल गांधी मोदींना टक्कर देतील का?
हा? आज आज जर भारतामध्ये मोदींना जर टक्कर देत आहेत तर ते राहुल गांधीच आहेत. त्यांच्याशिवाय कुठलाही नेता तो त्यांना टक्कर देत नाही आहे, कारण त्यांच्या प्रश्नाची उत्तर देणारा मोदी मोदी उत्तर देऊ शकत नाही प्रश्नाची, तो असं आहे. आज
शरद पवार पंतप्रधान होतील का पुढचे इंडिया आघाडीचे?
शरद पवार आता काय माहिती आहे, शरद पवार व्हावे अशी सगळ्यांची इच्छा आहे, पण त्याच्या वयानुसार वयामानानुसार आपण आता महाविकास आघाडी आहे किंवा इंडिया आघाडी आहे ते आता कोण नेत्याला ठरवतील, पण राहुल गांधी हे आमचं फर्स्ट प्रिफरन्स असेल.
खरगे साहेबांनी काय मेसेज दिला तुम्हाला?
महाविकास आघाडीच्या नेत्यांना, उमेदवारांना निवडून द्या.
बरं, मग सगळे निवडून येतील का मुंबईतले?
मुंबईतल्या सगळ्याच्या सर्वच्या सर्व येतील.
हा, बोला.
काय बोलू?
महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी तुम्हाला काय मेसेज दिला कार्यकर्त्यांना?
हिंदीमध्ये चालेल काय?
हा, बोला.
महाविकास आघाड़ी का सबसे पहला मैसेज है कि महाराष्ट्र से बीजेपी को, महायुति को, और एक्चुअली वो महायुति नहीं महाझूठी है वो, तो इसको यहाँ से तड़ी पार करने का है. वो हंड्रेड परसेंट वो तड़ी पार होएगा, उसमें कोई दो डाउट नहीं है. मगर मेरे को एक मैसेज सबसे पहले ये देने का है कि महाराष्ट्र में और पूरे देश में सबको ये पूछ रहे हैं कि ये शिवसेना असली है कि नकली है.
बच्चा बच्चा बोलता है शिवसेना किसकी असली है, नकली का तो सवाल ही नहीं आता है. और शिवसेना असली नकली का अगर अभी भी किसी को नहीं समझ में आता है तो शिंदे गट को कितना सीट मिला अभी ये लोकसभा में उसको सीट कितना मिला?
पंद्रह.
पंद्रह सीट मिला. असली को कैसे पंद्रह मिला? असली इसके पहले कितना था साहब, कितना था किसी को मालूम है? बाईस सीट था. तो फिर सात नंबर पीछे कहाँ से आया? असली होके तो बाईस का बत्तीस होना मांगता था, पंद्रह पे आया. तो डुप्लीकेट का पहला जो ऑप्शन था वो तो इधर ही दिख के आ रहा है. फिर भी ये आके अपने को बता रहे कि ये नकली है और ये असली है. ठाकरे जो है ना, बाला साहेब, फिर वही सवाल, अरे छोटा बच्चा बताएगा.
असली शिवसेना किसकी है? आप आप बताओ, आप बताओ.
बाला साहेब ठाकरे. और अभी इन लोग ने जो धनुष बाण जो चोरी किया है, जो धनुष बाण चोरी किया है ना, तो उसके लिए हमारे पार्टी प्रमुख का नाम लगा है उद्धव बाला साहेब ठाकरे. ठाकरे मतलब ब्रांड.
मशाल, मशाल.
और ये मशाल का जो निशानी हमको मिला है क्या है, उसका भी मेरे को एक रीजन समझ में आया कि हमारे साहब ने मशाल निशानी को काय को लिया. मशाल निशानी इसलिए लिया ना क्योंकि हमारे जो चोरट्टे ना वो अंधेरे में भागे थे. तो ये जो मशाल है ना, मशाल
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
मशाल जो है ना, ये महाराष्ट्र के एक एक गली में, एक एक कोने में ऐसा उजाला करेगा ना कि क्या रात और क्या दिन. ये जो भागे थे ना उनको समझ में नहीं आएगा कि यार भागा कौन से अंधेरे में था और आया कौन सा उजाला.
उद्धव उद्धव ठाकरे यांचे एकवीस उमेदवार आहेत महाराष्ट्रात, किती येतील निवडून?
एकवीस, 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 सगळे एकवीस.
बा- हा? बर, सगळे येतील.
हाँ सगळे येतील.
बर, हाँ,
हमको ये नहीं मालूम कि साहब बोलते चालीस आएगा, बयालीस आएगा, पैंतालीस आएगा, साहब को ज्यादा मालूम है, लेकिन हमको हंड्रेड परसेंट मालूम है पूरा अड़तालीस आएगा.
बर,
हाँ, जनता को मालूम है कि अड़तालीस आएगा.
हाँ,
अब सात, अब कैसा उद्धव साहब है ना, बहुत रहमदिल आदमी है, थोड़ा दो चार छोड़ दिए, वो थोड़ा रहमदिल है, धनुष बाण छोड़ दिए, पार्टी का सिंबल नाम दे दिए, लेकिन क्या है, नाम जाने से कुछ नहीं होता, आदमी के अंदर उतना जिगरा उतना पावर मांगता है.
हाँ, हाँ,
और ये पावर जो है ना वो खानदानी है.
हाँ,
ठाकरे ब्रांड में पावर है ना, खानदानी पावर है, ये किधर से आया हुआ नहीं है, वो उनके खून के अंदर वो पावर चल रहा है.
हाँ,
और अभी जो संविधान का जो बात चालू है कि संविधान खतरे में, संविधान खतरे में, अगर अभी भी किसी को नहीं समझ में आ रहा है तो किसी को मत देखो.
हाँ,
यहाँ पर अरविंद केजरीवाल जी आए थे, खाली उनको देखो और समझ के लो कि संविधान खतरे में क्यों है. अगर ये संविधान हटा तो ये जो बेल का जो सिस्टम है ना, ये सारा सिस्टम है ना, सबकी सब खत्म हो जाएगा. और उसके बाद में जो डिक्टेटरशिप जो होता है तो उसके लिए भी जो अंधभक्त है उन लोगों को बता रहा हूँ कि डिक्टेटरशिप में भी कानून होता है, बिगर कानून के डिक्टेटरशिप नहीं चलता. और बाबा भीमराव अंबेडकर का जो कानून है वो ना हमारे हिसाब से एक एक जनता के हिसाब से वो कानून है, एक एक आदमी राजा है। डिक्टेटरशिप में एक ही कानून जिसने बनाया वो राजा रहता है। ये बात पहले समझ के ले लेना चाहिए सबको, खाली कोई ऐसी हवे में बात नहीं करता है।
काय मेसेज दिला इंडिया आघाडीच्या नेत्यांनी?
इंडिया आघाड़ी के नेता ने कहा है कि झूठी झपाटी जो सरकार है, बिगड़ी हुई सरकार जो है और अध्यक्षीय शासन इस देश को में लाना चाहते हैं, एक व्यक्ति की सरकार लाना चाहते हैं, इनको हटाइए, जनता की सरकार लाइए, क्योंकि लोकतंत्र का अर्थ ही होता है जनता द्वारा जनता के ऊपर जनता का शासन। तो ये जनता का मोदी सरकार कैसी सरकार है कि आ, कौन से मोदी की सरकार है, क्यों ये बोलते हैं जनता की सरकार होना चाहिए, भाजपा की सरकार होना चाहिए, महाविकास आघाड़ी की सरकार, ये मोदी सरकार ये कौन सा संविधान में लिखा है? तो जनता की सरकार होनी चाहिए, मैं ये चाहता हूँ, इसलिए महाविकास आघाड़ी की विजय होगी, ऐसी हमारी इच्छा है, ऐसा हमारा मन है, ऐसा मुझे दिखता है।
मॅडम, कोणाचं भाषण आवडलं तुम्हाला?
सर्वप्रथम उद्धव ठाकरे साहेबांचं भाषण देखील ऐकलं आणि आवडलं आणि अरविंद केजरीवालांनी पण देखील खूपच छान भाषण केलं. त्यांनी आपल्याला आणि आपले जे तुमच्यासारखे ज- जे जवान यंग जे भविष्य आहे आमच्या देशाचे, त्यांना पण एक संदेश दिला आहे की आपलं संविधान वाचवण्यासाठी तुम्हाला महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची साथ द्यायची आहे आणि त्यासाठी त्यांचं भाषण देखील आपल्याला आवडलेलं आहे. आणि खडगे साहेब जे आमचे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांचं देखील भाषण आम्हाला खूपच आवडलं.
उद्धव साहेबांनी काय भाषण, काय मेसेज दिलाय कार्यकर्त्यांना?
उद्धव साहेबांनी अम, अम, आपल्या जे अम, कार्यकर्ते आहेत त्यांना हां उमे अ, हे दिलंय की आपले जे उमेदवार आहेत ते निवडून आलेच पाहिजे. जी आमची निशाणी आहे मशाल, आमचे जे महाविकास आघाडीचा अलायन्स आहे त्याची जी निशाणी आहे मशाल, ही मशाल आपल्याला जिंकून आणायची आहे. आणि जो हा अंधार पसरलेला आहे आज भारत देशात, पूर्ण देशात अंधार पसरलेला आहे, हे जे बी जे पीची सरकार आहे त्याला आपल्याला तडीपार करायचे आहे. हे सर्वात मोठा त्यांचा संदेश आहे की भाजपाला तडीपार करायचा आहे यावेळेस.
ओके, धन्यवाद. अ, या होत्या आत्ताच्या इथल्या सभेतून बाहेर पडलेल्या इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या एकत्र जी सभा झाली त्या सभेतल्या लोकांच्या प्रतिक्रिया. तुम्हाला या प्रतिक्रिया कशा वाटल्या? तुम्ही जर ही सगळी भाषणं ऐकली असतील तर त्यातलं कुठलं भाषण तुम्हाला आवडलं असेल? उद्धव ठाकरे, अरविंद केजरीवाल, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, नाना पटोले अशा अनेक नेत्यांनी भाषणं केली, त्यापैकी कुठलं भाषण आवडलं असेल, नेत्यांनी काय मेसेज दिला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. लोकांच्या प्रतिक्रिया शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.